महाराष्ट्राचं आराध्य दैवत दे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट सरसभापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून आता ज्यांचे विचार ऐकायला येणार आपण ऐकणार आहात ते सर्वांचे लाडके सन्मान्य उद्धवसाहेब आणि आदित्य साहेब यांना अभिवादन करतो ज्या उमेदवाराच्या प्रचाराला आपण इथे आलो आहोत ते आपल्या सर्वांच्या घरातल्या सर्व घरातल्या असलेल्या घराघरात पोचणारे सन्मान्य संदेश पारकर त्याचबरोबर मालवण मतदारसंघाचे उमेदवार असलेले सन्मान्य वैभव नाईक या व्यासपीठावर असलेले आता ज्यांनी प्रवेश केला ते कर्नल सावंत खास तुमच्या आपल्या भाषेत सांगण्यासाठी आलेले सन्मान्य श्री कोळी सतीश सावंत गौरीशर खोत आणि मंचकावर बसलेले सर्व मान्यवर आणि आपण सर्व जमलेले गाववाल्यांना मी मुद्दा मालवणीतून भाषण करणार पण ते का मालवणीतून कळणार नाही तुमका ना सर्वांका कळत आला त्या कधी मालवणी जमलाच नाही कारण मालवणी भागे भाग, भागातून निवडून येणाऱ्या आमदारांना जर मालवणी येत नसात तर त्या घरात बसवण्याची गरज असा जो मालवणी असा त्या काय बापाशी पण मालवणी येणार नाही बापूस चौतीस वर्ष या जिल्ह्यात का काम करता पण कधी मालवणीतून बोललो नाही त्या समजू समजूसाठी मी आज या ठिकाणी बोललो आहे आणि त्या बापसाक आणि दोन्ही झिलांका माझा चॅलेंज की तुम्ही मालवणीतून भाषण करून दाखवा आमच्या मालवानीवाल्यां मालवणी लोकांका गावागावातल्या खेड्याखेड्यातल्या लोकांका मालवणी समजता तुमका समजूतो नाही नाहीतर नारायणाने करीत जो लोकसभेत करताना बघ आपण बघितलास भाषण काही लिहिलेला इंग्लिशमधून वाचता पण त्या जेव्हा एखादो खासदार प्रश्न विचारता विटीक जाऊची गाडी ख कधी आली ह्यो सांगता जाणार ती गाडी मधी बघितलास ना ह्या तू ह्या असलेल्या माणसांका अडाणी माणसांगा मालवणा जो काय संबंध नाही अशांका घरात पाठवची आज या भागातलो उमेदवार पाच वर्षापूर्वी तुमच्याकडे येलो हात घेऊन मग आता देवा आता हातवाले आमच्या बरोबर पाच वर्षापूर्वी किलो आणि बापूस यावेळी बापसावरती इडीची धाड पडणार कि त्याचे पैसे काळे पैसे बाहेर येणार त्या बापूस आणि आपल्या बापसान भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंगमध्ये वॉशिंग मशीन मध्ये गेलो आणि शुभ्र झालो नंतर आपल्या झिलाक घेतल्या दोन्ही झिलांका आणल्यान आणि झिलांका एका जिल्हा पाच वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी खासदार केले एका जिल्ह्यात दहा वर्षापूर्वी आमदार केले आणि एक काँग्रेसमधून आणि आता बीजेपी मधून हा आमदार आज झालो आज भारतीय भा, मध्ये काम करताना त्या असलेल्या घटक पक्षाच्या लोकांना पण वाटतं की याची भूमिका मी आमची भूमिका नाही काल परवा टीव्हीवर बातमी बघितली आम्ही सुनील तटकरेन सांगितल्यान की जे असलेले भोंगे काढणार याची भूमिका आहे ते आमच्या पक्षाची भूमिका नाही नितेश राणेला मनावर घेऊ नका त्याचे विशेष आमच्याशी जमत नाहीत म्हणजे अशा प्रकारची स्वतःच्या बापाशी जशी प्रसिद्धी मिळवल्या हो तशी आपल्याच प्रसिद्धी मिळवण्यासाठी सातत्याने धडपड करत असता आज या खरोखर कर ह्या भारतीय जनता पक्ष मूळ पक्षाच्या लोकांना बोलतोय की ज्यावेळी हो काँग्रेसमध्ये होतो त्यावेळी तुमच्याच मुख्यमंत्री त्यावेळेचे जे असलेले देवेंद्र फडणवीस त्यांनी आपल्या जिल्ह्यात सातत्याने माझ्याकडे येणारे बाबासाहेब पुरंदरे त्या बाबासाहेब पुरंदरेंका त्यावेळी भूषण पुरस्कार दिलो त्यांचा वय त्यावेळी शहाण्णव होता या आमदारान त्या बाबा पुरंदरे बाबासाहेब पुरंदरेंका म्हणण्याचे बाबा पुरंदरे आणि त्यांचा विरोध केलो या भारतीय जनता पक्षा चलता काय हो आज जे यवगडमध्ये जास्तीत जास्त ब्राह्मण समाज जो असा त्यांना या चलता काय राम गणेश जो पुत्र तोडात तेका मी पाच लाख देऊन सांगितले आहे आणि त्याच दस्कार केले असल्या घाणेड्या जो माणूस आपल्या जिल्ह्यातून घालवून टाकूच आणि या मतदारसंघातून ते घरातच बसवतो आज त्याचे कार्यकर्ते काही काय आमका भेटत सांगतात की बाबा ना आम्ही कंटाळलो पण जोर लावा तुम्ही आम्ही तुमच्याबरोबर असो म्हणजे कार्यकर्ते पण कंटाळलेले असत ते का तुम्ही जोर लावशाल तर तुमच्याबरोबर ते पण मशालीच बटन दाबणार आणि संदेश पार्टकर निवडून देणार आणि कार्यकर्ते कंटाळले मधल्या काही काही हवा इल्ले कोण कोण शिवसेनेत जो प्रमुख कार्यकर्तो शिवसेनेचा कोण उद्धव ठाकरे का, का, कोन था था, तो तो कर, का ते हे पायाखालची जरा वाळू हललेली आहे कारण आपल्या कार्यकर्त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना समजला की आम्ही निवडून दिलेलो नाही आमदार आमच्या कामाच्या टक्केवारी घेता आणि आमच्या लोकांवरती लाग द्यायची घेता आज बघा निवडणुकीपुरतो कसो सोहरासारखो असा खरं कोणाक बोलत नाही सर्व असलेल्या बाबा पोता करता सर्वांका इल्यानंतर जवळ करता ह्या सर्व चालला ह्या निवडणुकीत पण ही निवडणूक जिंकल्यानं जिंकल्यानंतर जिंकलो समजा जिंकणार नाही तर तुमच्या सर्वांका असलेल्या इकडच्या लोकांका नको नको होता अहो आज हे म्हणत ना आम्ही विकास केलो काय विकास केल्यानी हॉस्पिटल काढल्याने आपला कोरोनात तुम्ही बघितलात ना कोरोनात किती हॉस्पिटलमध्ये आपली माणसं गेली आहेत घरातली किती माणसांचं आपलं जीवदान गेलातय आणि त्या ठिकाणी दोन दोन पाच पाच लाखाची बिला घेतल्यानी जी, जी महात्मा ज्योतिबा फुले योजना होती ती बंद करून टाकल्यानी आणि या ठिकाणी नारायण नाणेद्याशी म्हणता उद्धव ठाकरेंनी ते येऊन दाखवा तुझ्या बापाशी जो रस्तो काय तो रस्तो कशा सरकारचा त्या सरकारच्या रस्त्यावरून उद्धव ठाकरे काय तुझ्या नाकावटीसून आम्ही शिवसैनिक जाऊ शकतो एवढा लक्षात ठेवा कारण जेव्हा आम्ही सातत्याने परवा टीका करूक लागलो बापूस एका ठिकाणी जाता कमळ सांगता दुसऱ्या ठिकाणी सांग जाता धनुष्यबाण सांगता आज त्यामुळे आता वाटून घेतले तो उमेदवार वाटून घेतला आणि औषशीं तो उमेदवार वाटून घेतला औषध थं फिरता देवगड मतदारसंघात बापूस फिरता हाय फिरता त्या बापसान खऱ्या अर्थाने बापसाक लाज वाटू गोई की दोन हजार पाचच्या निवडणुकीत तू सांगितलं होतस की मी धनुष्यबाण आणि बाळासाहेब बाळासाहेबांचं धनुष्यबान आणि शिवसेना औषधाला ठेवणार नाही नियती परशुरामाची भूमी या त्या नियतीने त्यांना आता यो चोरलेलो धनुष्यबाण काळा बाजारातलं धनुष्यबाण घेऊन प्रचार दारादार फिरतात जे नारायण नाणेका आम्ही बरोबर असताना होत होते आणि सर्व आम्ही होते त्यावेळी त्यांना महाराष्ट्र फिरवत होतो आणि जिल्हा आम्ही सांभाळत होतो जिल्ह्यातले आमदार आम्ही निवडतो आज त्याच नारायण नाणेंका केंद्रीय मंत्री मुख्यमंत्री सर्व पदा भोगल्यानंतर जिलासाठी दारा दारात झोळी घेऊन फिरतस मताची ही तुझी आता लायकी झालेली आहे लोक तुका आता या घराणीशाही कंटाळले होत या घराणीशाही संपवून टाका अशा प्रकारचे मुंबई पासून महाराष्ट्रातल्या लोकांचे फोन येत की आपण यावेळी तुम्ही या, या, या घराणीशाही कायमची संपवून टाका म्हणजे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जिल्हो सुजलम सुपलम आणि सर्व विकासाचं होईल या प्रत्येक विकासाच्या कामात येऊ पैसे मिळवण्याचं काम करतात पण एका कामाची काय नाही मग सांगितले सांगितलं त्याच्या बापाशीन आमदार मुख्यमंत्री असताना नरडव्याचा धरण उद्घाटन केलं नव्वद नव्याण्णव सालात काय झालं धरणाचा टाळ असलेल्या ता, ता, टाळामधलं धरणाचं उद्घाटन केलं दक्षिणा घेतात आणि आपलं काम संपला म्हणून समजतं त्यामुळे ही दक्षिणा त्यांना घेण्यासाठी परत त्यांना निवडून देऊया दे नको परत आपल्या घरातलो असलेलो प्रत्येकाच्या माणसाकडे असलेलो जो संदेश म्हणून तुम्ही आग मारू शकता असो आमदार जर निवडून दिलात तो आमदार तुमच्या तुमच्या जीवाभावाचो आमदार तुमच्या सुखदुःखात धावणारो आमदार तुमका मिळाल त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेक तुमच्या पुरते गप्प बसू नका पावणे मंडळीत लोकांका का आता दही चालू झाले होते जय जय बशी खाशाल जय जय चाय पिशाल तैथ मशालीचा या चिन्ह सांगा लोकांकडे आता ते एवढे पायाकाची हळू दिली आहे ते सांगतात धनुष्यबाण हे शिवसेनेचोच बाळासाहेबांचोच अरे बाळासाहेबांचं धनुष्यबाण नाही तो चोरलेलो धनुष्यबाण हा काळ्या बाजारातलो धनुष्यबाण बाण हा धनुष्यबाण आमचो नाही बाळासाहेबांच्या शिवसेनेचो उद्धव ठाकरे ज्याचं नेतृत्व करतात त्यांचं खऱ्या अर्थाने मशाली निशानी या, या लोकांना सांगा आणि तेवीस तारखेक तुम्ही आणि आम्ही असो जल्लोष करूया की येऊ आईना गावातून पळून जाऊन दे आणि एका परत गाव दाखव या नको एवढा आपण सर्वांनी करूया आणि एवढा बोलून मी तुमच्याकडे थांबतोय जय हिंद जय जह महाराष्ट्र